नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण नवरात्रामध्ये 9 दिवसांच्या 9 माळी आणि देवीचे नैवेद्य याची माहिती घेणार आहोत. शैलपुत्र मातेची पहिली माळ असते, ती असते शेवंतीची आणि सोनचाफ्याची. पिवळ्या फुलांची देखील माळ असते. या दिवशी नैवेद्यासाठी गाईच्या देशी तुपाचे पदार्थ बनविले जातात. नवरात्रीचा दुसरा दिवस म्हणजेच ब्रह्मचारिणी मातेचा दिवस, ही दुसरी माळ असते. या दुसऱ्या माळेला अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर यांसारख्या पांढऱ्या फुलांची माळ देवीला केली जाते. साखरेचे नैवेद्य दाखवले जातात. तिसरी प्रकट झालेली देवी आहे चंद्रघंटा देवी. ही तिसरी माळ आहे. या माळेला निळी फुले लावली जातात, ओवली जातात. गोकर्णाच्या किंवा कृष्णकमळाच्या फुलांची माळ हे देवीला माळ बनवली जाते. दुधापासून बनवलेली मिठाई आणि खीर देवीला नैवेद्य म्हणून अर्पण केले जाते. चौथी देवी आहे कुष्मांडा देवी. या दिवशी केशरी अथवा भगवी फुले, अबोली, तेरडा, अशोक किंवा तिळाची फुले माळेसाठी वापरली जातात. नैवेद्य आहे मालपोहा. पाचवी माता आहे स्कंद माता. या दिवशी स्कंद मातेची पूजा केली जाते. यामध्ये बेल, कुंकवाची फुले पाचव्या माळेला वाहतात व नैवेद्य म्हणून फळे अर्पण केली जाते. सहावी आहे ऋषिकन्या म्हणजेच आई कात्यायनी. या माळेला कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. या माळेला नैवेद्य म्हणून मध अर्पण केले जाते. सातवी देवी प्रकट झालेली आहे देवी कालरात्री. या सातव्या देवीच्या कालरात्रीच्या सातव्या माळेला झेंडूची फुले किंवा नारंगीची फुले म्हणून ओवली जातात व प्रसाद हा गुळापासून बनवलेले जे पदार्थ असतील त्या पदार्थांचा प्रसाद अर्पण केला जातो. आठवी माळ आहे देवी महागौरीची माळ. या माळेला तांबडी फुले, कमळ, जास्वंद, कनेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ तयार केली जाते व प्रसाद म्हणून नारळापासून बनवलेली बर्फी किंवा नारळाचे लाडू म्हणून देवीला अर्पण केले जाते. नववी माळ आहे आई सिद्धदात्रीची. नवव्या दिवशी प्रकट झालेली देवी म्हणजेच आई सिद्धिदात्री. या दिवशी कुंकुमार्चन करतात. नैवेद्यामध्ये हरभरा, हलवा, पुरी, खीर यांचा प्रसाद देवीला अर्पण केला जातो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.